मेहेरधाम पेठरोड पंचवटी परिसरातील शिवतेजनगर येथील स्वयंदीप महिला मंडळाच्या वतीनं आयोजित बुद्ध महोत्सवाअंतर्गत परिसरातून कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आकर्षक अश्वरथावर तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची मिरवणूक काढत मंगलमय बुद्धम शरणम गच्छामीच्या ध्वनीने परिसरात प्रसन्न वातावरण तयार झालं. अश्वरथाच्या मागे महिलांसह आबालवृद्धांनी हातात कॅन्डल घेत या शांतता रॅलीत सहभाग घेतला. कीर्तिसागर भाऊ समोर येथील मैदानातून अश्वरथ मिरवणुकीची सुरुवात झाली. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवदास म्हस्ते, विश्राम कर्डक यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचं पूजन झालं. यावेळी परिसरातील सर्व धर्मीय मान्यवरांनी बुद्ध प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून स्वागत केलं. महिलांनी अश्वरथाच्या मार्गावर आकर्षक अशा रांगोळ्या काढून या शांतता रॅलीचं स्वागत केलं. बुद्ध जयंती महोत्सव आयोजनासाठी सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी राजेंद्र शिरसाट, स्वयंदीप महिला मंडळाच्या अध्यक्षा ज्योती कर्डक, सचिव संध्या शिरसाट, महादेव मंदिराचे विश्वस्त बोरसे काका अशोक पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दया लोखंडे, ताई वाघमारे, लता पवार, लता खरे, जयश्री भालेराव, सुरेखा गायकवाड, आशालता पवार, ज्योती चव्हाण, माधुरी गवई, रीना रणशूर, आशालता पवार, नेत्रा कर्डक, मंदा गांगुर्डे, वनिता बोराडे, मोनाली जाधव आदींनी परिश्रम घेतले. नागरिकांना खीरदान वाटप करण्यात आलं. शांतता रॅलीत प्रल्हाद पवार, राजेंद्र गवई, अरुण सोनवणे, किशोर खरे, नवनाथ काळे, चव्हाण साहेब, अशोक वाघमारे आदींसह परिसरातील बहुसंख्य नागरिक सहभागी होते. मिरवणूक व मेणबत्ती शांतता रॅलीसाठी म्हसरूळ पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी, महिला हवालदार बाराई दळवी, महिला पोलीस कांबडी, पोलीस अंमलदार तांदळे यांचं विशेष सहकार्य लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.